माझ्या घरातून स्टार्टिंग झाली. हो का, बघितलं का चपला बुटं निसते दारामध्ये, एका साईडला थोडे पण सारत नाहीत लोक. तर आम्ही राहतात इथं, म्हणजे मला नाही आवडत तसं बरं का, चपला बुटं दारात. तर लोकाचं घर म्हणल्यावर आपल्याला काय करायचं. तर हा बघा मस्त कसलं भारी आहे. आणि मी आलेले आहे टेरेसवर. हा बघा इथं लावली ही मका, मका लावली ही. हो का, ही इकडं मका, इकडं ते पूर्ण शिट्टी, शेवगा, तूर, सोयाबीन, शेवऱ्या. इकडं इथं जवळच रेल्वेचा रोड, ह्याच्या पलकडं आणि पुणे सिटी. मोठी नाही पण हे पुण्यातच आलं आहे सगळं, लय लांब नाही. हडपसरपासून दहा रुपये पंधरा रुपये लागते ते या जायला. तिथं आहेत आम्ही. तर कसा नजारा वाटतोय सांगा, कमेंट करीत जा फ्रेंड, कमेंट करीत जा तुम्ही, कसा वाटतोय कसा नाही, कुठला का टाकायचा व्हिडिओ कोणचा नाही माहिती तर पाहिजे ना. तिथून निघालं, ही जांभळ आहे इथं, तिथून निघालं. हो का, ही बिल्डिंग आहे ना, ही बिल्डिंग बांधाय आता चालू केली ना. हो का, ही जांभळ इतके जांभळीला जांभळ आलते ना लयच. आणि दाखवते तुम्हाला. आणि ह्याच घराला असले काय सांगायचे आम्हाला, रात्री आणि पाचशे रुपये वाढवले. हा बघा इथं माणसं ना, हो का इथं आजी बसल्यात. हो का इथं ते माणसं ट्रॅक्टरमध्ये काम करतात. हो का हे पत्रावर बघितलं का कसं आहे राडा पसारा. तर फ्रेंड बघा हे नजारा सगळा आणि कमेंट करून सांगा मला. तुम्ही असे व्हिडिओ टाकीत जा, तसे व्हिडिओ टाकीत जा, सांगितलं तर माहिती होईल ना, सांगा. नाही सांगितल्यावर कसं माहिती होईल. चला इकडं आल्यात मावशी, केसावर फुगे घ्या म्हणते आता. तर हवा का कसला आहे ना. ओ टिकली कुठं अडकली हवा का मानाला माझ्या. ही केस पण तुटायला लागलेत ना. तर लावते हीच आता. वाव ना छान, पण ह्याला अडकले केस. तर हा काही टिकली लावते मी. फ्रेंड कशी पोच द्यायची हो, फोटो काढा.
बघा कसं भारी आहे इकडं, एकदम छानपैकी है ना. Wow, very very nice.